वर आता हिरवळ असेल सगळं.
नमस्कार मित्रांनो.
अरे कोणच नाही आलं, कोणतरी आल्यावरती बोलायचं ग.
हा.
ते बिन फालतूच.
होय. हम्म, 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 हम्म.
मी माझं तोंड दाखवलं ना, बरोबर आहे.
संख्येच आहे का?
माझं तोंड दाखवलं.
हम्म.
नाही.
हा हा. हम्म. संख्या शिजलंय म्हणलं काय झालं ओळखायला सगळ्याला.
पाच मिनिटाचं कोण नाही आलं ना, कट करून टाक. हम्म?
हा. हम्म, हम्म,
बरबाद हो रहे.
हम्म.
पाच मिनिटाचं कोण नाही ना आलं मम्मी.
बरोबर. हम्म.
नमस्कार मित्रांनो.
बरं.
कोणतरी आल्यावरती तरी बोल ना.
मग उद्या काय प्लॅन आहे?
युट्यूब बोलणार हिला काय लागले.
फेसबुकला का युट्यूबला आहे?
हा.
युट्यूबला बघत काय?
बर बर बर. न उद्या तर नाईटचे.
अरे मैं वो प्लेयर है सर.
उद्या पण नाईट आहे माझे.
सकाळचं.
नाही बाबा, नाईट होते माझे आठ दिवस. पोरांची किरकिर करून ते नाईट काढले आठ.
हम्म.
मग आता आता आज आणि उद्याच्या दिवसात नाईट आहे मला फक्त, परत नाही नाईट. फक्त परत नाही नाईट. फक्त परत नाही नाईट. हम्म. हा. नाही लावले त्यांनी बारा नाईट लावलेलं आहे मला सगळ्या.
हाय.
चांगलं.
काय मग झालं का नाही जेवण?
बारा नाईट म्हणजे यायला लागलं ना तुला म्हणलं, बाकीच्यांना टाकले चार चार पाच पाच, मला बारा पण नाही चांगलं म्हणलं सरांकडे जाऊन बोलतो.
लाईक करा ना. लाईक करा.
त्यांनी काढलं नाईट, मग सर म्हणले कशा नाईट काढके लावले तर सगळ्या सारख्या लावा.
काय कमेंट करा त्याला.
काढलं नाईट, मग सर म्हणले कशा नाईट काढके लावले तर सगळ्या सारख्या लावा.
वही करा, सेंड आहे.
हा. बोल ना.
हे कोण आहे का?
चालतं ये.
वंदन आहे का कोण?
ये काम आले काम आले बोलत बसू ये.
कोणतरी लाईक केला.
चालतं ये.
पप्पांनी.
ये काम आले काम आले.
नमस्कार मित्रांनो.
ना काय नाही, मी साप मी तर भेटलो पाहिजे तुला, मी भेटतो ये रूम मध्ये.
झालं का जेवण?
नको बाबा, एक जणाचा गेम केलाय माझा का.
मग
राम.
राम तळेकर हाय.
आहे का आद्या? बर बर.
झालं का जेवण?
हा, बर बर.
झालं का जेवण?
थांब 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 थांब.
झालं का जेवण?
आदिल विचार आज संध्याकाळी आदिल म्हणून आधी त्याचा असं गेम झालाय लाल तो नाही केला का काय?
असं करू नये. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
बघ.
हम्म.
लाईक करा.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
बावीस जण बघतात, दोन जणांनी लाईक.
लाईक करा. जेवण वगैरे झालं का सर्वांचं?
हम्म. हा.
जेवण वगैरे झालं का सर्वांचं? जेवण वगैरे झालं का?
हा मग.
राम तळेकर हो.
हा.
एम डी इमोन हाय.
हम्म हम्म हम्म. त्यानेच काढला माहिती.
हाय. राम तळेकर हाय.
हम्म.
राम तळेकर हाय.
काय कर, हॅलो. त्याचा मोबाईल बिबाईल तुला दिला ना व्हॉट्सअप लॉक
बरबाद हो.
नमस्कार मित्रांनो, नवीन चॅनल ओपन केलेला आहे मी.
पर्सनल असेल त्याचं.
जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा,
हा, मग काय नाही, व्हॉट्सअपला गेला ना ते नाव
आणि मी पण आहे
लाईक
बिव टाक.
याच्याला.
करा.
हा. बरोबर नंबर आहे
बरबाद.
माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
का त्याच्याकडे?
मी अशी ऍक्टिंग करतो, लोक हे बघ लाईकच लाईक करतात. सबस्क्राईब करा.
हे बघा, माझा मुलगा कसा आगाऊपणा करतोय.
हा. हम्म हम्म.
नाटकी नाटकी कमी झाले सांगा तुझ्या त्या नाटकीने.
नाही, बघ रे जरा, बघ रे त्याच्याकडे, त्याच्या यायला बघ कसं आहे.
ए कमी बघा.
हा.
बघायला का कोणीतरी?
हा.
बरबाद होणे.
हम्म.
तर जयशंकर यांनी रशिया आणि अमेरिकेला हसत हसत जोरदार प्रत्युत्तर दिले.
गपकी सांगा.
आम्ही रशियन तेलाचे सर्वात मोठे खरेदीदार नाही, तो चीन
अयो,
हा हा.
आहे. आम्ही एल एन जीचे सर्वात मोठे खरेदीदार नाही, ते म्हणजे युरोपियन युनियन आहे.
एकच कोणतरी बघते, नको कर.
आम्ही अमेरिकेकडून पण तेल खरेदी करतो, असं जयशंकर यांनी म्हटलंय.
तेच. हा ना.
Not the biggest purchasers of Russian oil.
हम्म.
चारों भाई इसे अपने झुंड में बिल्कुल नहीं
जेवण झालं का?
मग असं चोर ना.
रखना चाहते।
हा, त्याचं चेक करतो आज संध्याकाळी.
नमस्कार मित्रांनो, जे कोण बघत असेल हाय करा.
नाही तर कॉलिंगला, कॉलिंग मध्ये ना, कॉलिंग मध्ये नितीन महाबळ टाक फक्त, त्याचं नाव येतंय का बघ महाबळचं.
नवीन चॅनल ओपन केलाय, पहिल्यांचीच लाईव्ह आलेले आहे.
नाही नाही, कॉल नसन केलं त्याने, फोटो टाकला असणार आहे, पण कॉल कर.
माझे व्हिडिओ आवडत असेल माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा,
कॉलिंगला नाव चेक केलं की नंबर दिसून येईल ना, नंबर असेल तर शंभर टक्के मग हायच म्हणायचं शंभर.
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा.
गणपतीची तयारी कुठपर्यंत आली मित्रांनो तुमची?
हा.
राम तळेकर हाय. शेतकरी राजा अण्णा नमस्कार दादा.
बर.
हिंदी हिंदी बोलायची असते मला.
चालतंय चालतंय.
मित्रांनो, गणपतीची तयारी कुठपर्यंत झाली तुमची? खरेदी वगैरे झाली का?
ठीक आहे, चाल.
गणपती तीन दिवसावर यायला लागलेले आहेत.
मग हे काय गेलं गेलं. माझी काशी एकटा झोपून आता तुझ्याकडे नाही येणार.
कुणाकुणांची तयारी?
ठेवू.
काय लगा
हम्म.
जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा
दे मामा.
चॅनलला.
चालतंय. हम्म, हम्म. नाही, काय नाही.
जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं?
आले वाढ वेळा गेला आपलं. हम्म. बरं चालतंय, ठेवू का? जा सावकाश. हम्म, बर बर, आलो मी पण. माणिक बागेत आहे तू? बर, ठीक. चालतंय चालतंय. हो, ठीक.
हाय मित्रांनो,
हम्म हम्म हम्म.
कोण कोण बघत आहे नक्की कमेंट वगैरे करा, लाईक करा.
बर बर, ठीक आहे. चल.
बालेकिल्ला आम्ही तर ऊस तोडायला जाऊ काय?
हो, ठीक.
सगळ्यांचाच बालेकिल्ला इथं. अठरा पगड जातीचे लोक आहेत घरात, सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, सगळ्यांचाच बालेकिल्ला आहे. बालेकिल्ला याचाच का तसं नसतो. यांना जुने शब्द ठेवलेत आमच्या माथ्यावर मारून, याचा बालेकिल्ला आणि त्याचा बालेकिल्ला. आमच्या घरी कशी अशी फजिती चालली.
श्रावण महिन्याच्या पोळ्याच्या, बैल पोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हे सगळ्यांचे बालेकिल्ले. लक्ष केंद्रित
कुणाकुणाच्या गावचा आज पोळा होता?
आता मागं राहू नका.
दिवसा लाईव्ह येता येत नाही, दिवसा कामाला जाते, त्यामुळं आज संध्याकाळी लाईव्ह आलेले आहे. जे कोणी बघत असतील कमेंट करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा.
माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? विष्णू, लाईव्ह आलेले मी युट्यूब. आज पहिल्यांदा चालू केलेलं आहे लाईव्ह. ए करा की लाईव्ह चालू बाप्पा वैष्णव. आज पहिल्यांदा आलेले लाईव्ह मित्रांनो.
त्याच्यात आमची लावली.
डोळ्यालाच काय झालंय काय माहित, नुसता खाजवतोय.
दोघं चालते आता फ्रेश झाली ना मस्त पैकी, मग मस्त आवरून बिवरून.
नमस्कार मित्रांनो.
त्यांना सांग केलेलं नाही. केलं का नाही पण बाहेर पड. पण किती दिली वाटते ना.
दिसू दे. जो कोणी नवीन मेंबर असेल त्यांनी कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेतकरी ताईला सपोर्ट करा.
बंद केलं का मम्मी?
नाही, चालूच आहे.
राम तळेकर, हाय.
पहिलं कधी केली बजरंग मंदिर नाही गेला.
नमस्कार राम तळेकर, झालं का जेवण? नमस्कार राम तळेकर, झालं का जेवण?
रेंज लईच कमी येते.
राम तळेकर, हो, आमचं पण आता जेवण झालं. आमचं पण आता जेवण झालं. तुम्हाला सर्वांच्या श्रावणी बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सर्वांच्या श्रावणी बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार. जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा मित्रांनो. नमस्कार, जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा मित्रांनो.
हरवले पण असते.
कोणाकोणाच्या घरी गौरी गणपती बसतात? गणपतीची तयारी कुठपर्यंत आली? जे बघतात कमेंट मध्ये सांगा मित्रांनो.
ये अड़तीस साल की मार्शल आर्ट्स फाइटर।
हाय मित्रांनो.
श्रावण महिन्यातले उद्या आमुषा आहे. आजपासून चालू झालेली आहे. उद्या शनी आमुषा आहे, सर्वात मोठी आमुषा आहे. उद्या श्रावण संपल. चला बाय सर्वांना. परत श्रावणी बैलपोळ्याच्या.